मी दक्षिण कोरियातील प्योंगटेक येथे कॅम्प हम्फ्रीज, अमेरिकन आर्मी गॅरिसन हम्फ्रीज येथे तैनात आहे मी संयुक्त राष्ट्रांच्या कमांडसाठी काम केले आहे आणि मी धोरण व योजना संचालनालयाचा वरिष्ठ धोरण सल्लागार आहे मी चर्चला जात मोठा झालो माझा नेहमी परमेश्वरावर विश्वास होता मी नेहमी बायबल वाचत होतो आणि मग माझ्या आयुष्यात अशी एक घटना घडली जिथे मी माझा विश्वास गमावला पण पर परमेश्वरामध्ये नाही मी संघटित धर्मामध्ये मा माझा विश्वास गमावला मी चर्चला जाणे बंद केले मी काय वाचत आहे हे माहीत नसले तरी मी अजूनही दररोज बायबल वाचतो मी दररोज परमेश्वराला प्रार्थना करत असे जरी ते अपरिचित परमेश्वर होते आणि त्या काळात मी लिहून ठेवले माझ्याकडे बरेच प्रश्न होते मी खूप गोष्टी लिहून ठेवल्या आणि म्हणून तो दिवस आला जेव्हा दोन बहिणी माझ्या दाराशी आल्या त्यांनी दार ठोठावले आणि म्हटले आम्ही तुमच्याशी परमेश्वराबद्दल बोलू शकतो का मी म्हटले हो कृपया आत या आणि एकदा ते आत आले त्यांनी पहिला धडा दिला त्या क्षणी त्यांनी म्हटले मग तुम्हाला काही प्रश्न आहेत का आणि मी गेलो ओ, हो हो माझ्याकडे तुमच्यासाठी काही प्रश्न आहेत आणि म्हणून मी माझ्या प्रश्नांची यादी पाहिली आणि आम्ही ते सर्व एका दिवसात करू शकलो नाही माझ्याकडे अनेक प्रश्न होते पण सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे माझे प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाचे उत्तर बायबल मधील एका वचनासह दिले जात होते अनेकदा बायबलमधील वचने एकमेकांची जोडलेली असत आणि माझ्यासोबत असे काहीतरी घडले ज्याचे मी तेव्हा स्पष्टीकरण देऊ शकत नव्हतो पण आता मी समजावून सांगू शकतो माझे आत्मिक डोळे आणि कान सत्यासाठी उघडे होते आणि तो माझ्यासाठी एक अद्भुत क्षण होता आणि तेव्हाच मला जाणवले की परमेश्वर खरे आहेत मला ते पहिल्यांदा खरोखर कळले आणि समजले आणि म्हणून अभ्यास करत राहिल्याने बायबलचे वाचन सुरू ठेवल्याने परमेश्वराच्या वचनाचे आणि परमेश्वराला ओळखून माझा विश्वास अधिक दृढ झाला माय आणि जसं जसे मी पुढे गेलो आणि अधिकाधिक शिकलो तसतसे मी दुसऱ्यांदा येणारे ख्रिस्त आन सांगोंग यांच्याबद्दलचे सत्य समजू शकलो जसे ख्रिस्त दोन हजार वर्षांपूर्वी भविष्यवाणी केल्याप्रमाणे या जगात आले होते आणि मला समजले की भविष्यवाण्या काय आहेत हे देखील मला मला नव्हते परंतु आता ते समजले आणि मला दुसऱ्यांदा येणाऱ्या ख्रिस्ताचा शोध लागला आणि मला शिकवले गेले तसे शेवटी नाही तर ते आपल्याला तारण देण्यासाठी पुन्हा आले म्हणून पिताने पूर्वेकडून त्या सर्व भविष्यवाण्या पूर्ण केल्या जे पृथ्वीच्या शेवटी आहे ते इस्रायल ची पुनर्स्थापना झाली त्याच वेळी आले आणि ते तीस वर्षांचे झाले त्यांनी केवळ अंजिराच्या झाडाची भविष्यवाणी तर राजा दाविदाची पूर्ण केली पिताने चर्च ऑफ गॉड चे सर्व सत्य पुनर्स्थापित केले आणि सर्व सण हो घेऊन आले आणि म्हणूनच आता माझ्यासाठी सत्य स्वीकारणे इतके सोपे झाले कारण जेव्हा मी दुसऱ्या चर्च मध्ये होतो तेव्हा मी प्रचार करत होतो तेव्हा मी माझा नव्वद टक्के वेळ हे समजवण्यात घालवला की आपण जो करत आहोत तो बायबल मधील प्रचारापेक्षा वेगळा का आहे आपल्यासाठी वचने निश्चितच आपल्याकडे पुस्तक आहे आणि लोक विचारतात तुम्ही त्यावर विश्वास का ठेवता आपण फक्त पुस्तक उघडून त्यांना दाखवू शकतो तुम्ही या सणाला का जाता तुम्ही सातव्या दिवशी का जाता आपण पुस्तक उघडून त्यांना दाखवू शकतो ख्रिस्त आनसांग होंग यांना ओळखल्यामुळे भविष्यवाणी केल्याप्रमाणे तेच शरीरात आलेले परमेश्वर आहेत हे जाणून घेतल्यामुळे इतर सर्व प्रश्नांची उत्तरे उत्तरे कारण बायबलच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला माहित आहे की आपल्याला परमेश्वराच्या प्रतिरूपात नर व नारी असे निर्माण केले आहे आणि आपल्याला माहित आहे की शेवटी आपण आत्मा आणि वधू यांच्याकडून जीवनाचे पाणी प्राप्त करतो हे आम्हाला कधी समजावले गेले नाही आणि बायबल माता परमेश्वर यांच्याबद्दल अत्यंत स्पष्ट आहे काही गोष्टी ज्या सर्वात जास्त बदलल्या आहेत त्या मनोरंजक आहेत आणि हे फक्त मी माझे दैनंदिन जीवन कसे जगतो आणि विचार करतो यावर अवलंबून आहेत म्हणून उदाहरणार्थ माझ्या कामात आम्हाला असे निर्णय घ्यावे लागतात की द्वीपकल्पात संकट येण्यापासून कोणत्याही शक्तीला कोणत्याही गोष्टीला रोखू शकतो जेव्हा तुम्ही सेनापतीला जीवन आणि मृत्यूचे निर्णय किंवा शिफारशी करता तेव्हा आता सर्व सेनापती माझ्याकडे पाहतात आणि म्हणतात ओ तुम्ही खूप शांत आहात तुम्ही असे कसे करू शकता आणि हे त्याच्याशी संबंधित आहे जे मी परमेश्वर आणि परमेश्वराच्या वचनांतून शिकलो तुम्ही पहा आज या जगामध्ये बहुतेक लोक मरणाला घाबरतात पण वास्तविकता अशी आहे की त्यांना स्वतःला जाणीव देखील नाही की ते मरणाला घाबरत नाही त्यांना अपरिचिततेची भीती वाटते कारण त्यांना माहीत नाही की पुढे काय आहे तथापि सत्याद्वारे परमेश्वराला जाणून घेण्याद्वारे परमेश्वराने मला सार्वकालिक जीवनाबद्दल आणि याबद्दल शिकवले की आपण त्या मार्गावर चालू शकतो जो आपल्या स्वर्गीय सिंहासनाकडे मार्गदर्शित करतो तर माझ्यासाठी ते अपरिचित नाही माझ्यासाठी मला माहित आहे की पुढे काय आहे आणि जेव्हा इतर लोक परिस्थिती वाढताना पाहतात जेव्हा ते या दिवसात भविष्यवाणी प्रत्यक्षात पूर्ण होताना पाहतात राष्ट्रांविरुद्ध राष्ट्र राजांविरुद्ध राजे सर्व वादळे दुष्काळ आणि जे काही होत आहे ते त्यास घाबरतात आणि मी घाबरत नाही कारण मी भविष्यवाणी पूर्ण होताना पाहतो आणि मला मृत्यूची भीती वाटत नाही मी पिताच्या पुढील आगमनाची वाट पाहत आहे पुष्कळ लोक म्हणतात मी नेहमी हे ऐकतो मला परमेश्वर सापडले पण मला परमेश्वर सापडले नाहीत परमेश्वरांनी मला शोधले परमेश्वराने मला, मला सत्याकडे आमंत्रित केले या शेवटल्या दिवसात माझे काम येथे सुवार्तेचा सेवक होणे आहे म्हणून मी हातात बायबल घेऊन किंवा मी करत असलेल्या कृतींद्वारे आणि माझे जीवन जगण्याच्या पद्धतीद्वारे परमेश्वराचे सत्य प्रचार करण्यासाठी मला मिळणारा प्रत्येक संधीचा फायदा घेतो जेणेकरून मी परमेश्वराचे सत्य सामायिक करू शकेन आणि आशा आहे की त्यांना पवित्र सियोन पर्वतावर परत आणू शकेन जेणेकरून आपण सर्व एकत्र आपल्या स्वर्गीय घरी परत जाऊ शकू